नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चालू आहे मग आपली नाही ओलीत व्यवस्थापन, घाटे अवस्थेत असताना पाणी नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता शिप लावलेली आहे, तुम्हाला दिसत असन शिप उचलली मी आता आहे बघा. आणि खूप वापसा होत आहे, आपण जेव्हा चेन्यामध्ये पाणी देतो याचा वापसा होत आहे आणि गरमी होते आहे शिप उचलताना. हे बघा, नोझलची शिप उचललेली आहे आपण आणि प्रत्येक नोझल दोन पायपावर आहे. हे बघा, शेतकरी मित्र कमेंट करत होते, हे बघा प्रत्येक नोझल दोन पायपावर आहे. आता हे पुन्हा दोन दोन तास शिप चालणार आपली, पुन्हा दोन तास शिप चालणार, तीस तीस तास मोजून आपल्याला शिप लावायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की फवारणी, शेवटची फवारणी, शेवटचे पाणी व्यवस्थापन झाले आता आपले. आता शेवटची फवारणी बघूया. बघा, आता प्रत्येक शेतकरी मित्र कमेंट करत आहे की शेवटची फवारणी कोणती मारावी, तर अळी असेल तेव्हाच फवारणी मारा शेतकरी मित्रांनो, नाहीतर काही आवश्यकता नाही आहे. जर तुम्ही अळीच नाही आहे आणि फवारणी केली, विनाकारण आपला खर्च होतो आणि हरभराही लवकर सोंगणीला येतो आणि पूर्ण हिटअप तयार होते. एक तर आपली जमिनीमधली जे काही ओल आहे, नमी आहे, ते पूर्ण कमी झालेली आहे, माल वाढला, माल भरला, कारण की पूर्ण हरभऱ्यानं शोषून घेतलेली आहे. आणि त्याच कारणानं आपण घाटे भरण्याला शेवट ओल नाही पुरली पाहिजे म्हणून आपण पाणी देत आहोत, नाही का. जर अळी असेल, त्याची मात्रा जास्त असेल, समजा एका मीटरमध्ये जर तुम्हाला दोन तीन अळ्या दिसत असेल तर फवारणी करा. आणि आता सगळ्याचा हरभरा घाटे अवस्थेत आहे शेतकरी मित्रांनो, नाही. आणि आत्ताच एकोणतीस तारखेला अमावस्या झालेली आहे, तर अमावस्या झाल्यानंतर तीन ते चार दिवसांनी घाटे अळीची येण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो, कारण की रात्रीला वातावरण आहे गरम, थोडीफार थंडीही लागते आणि पायट थंडी पडून राहिली आणि दिव दु दुपारी ऊन तपून राहिले. हे बघा, आता ऊन आहे नाही, तर अळी येऊ शकते शेतकरी. असं बारीक निरीक्षण करून आपल्या हरभऱ्यावर पाहायचं अळी आहे का ते. बघा, जर अळी दिसली एका मीटरमध्ये तर फवारणी करा आणि जास्तीत जास्त घाटी अळी येईल शेतकरी मित्रांनो, नाही. तर यासाठी फवारणीमध्ये इमानच मारायचं शेतकरी मित्रांनो, दुसरं काही भारी औषध नाही मारायचं, कारण की आता राहिलेच किती दिवस, आपला हरभरा सोंगणीचा जो कालावधी आहे एकशे पाच ते एकशे दहा दिवस आहे आणि आता एक्क्याऐंशी दिवस पूर्ण आपल्या हरभऱ्याला कंप्लीट झालेले आहे.
तर जास्त काही कालावधी नाही आहे. तर हरभरा आता आपला सोंगणीकडे येत आहे. आणि शेतकरी मित्रांची अजून एक कमेंट होती आपल्याला की हरभरा झोपतो, तर त्याच्यावर काय उपाय आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा भरलेला असेल, म्हणजे आता अड्डाची सिरीज आहे, पाच सहा घाटे भरलेले आहेत, त्याच्यात वजन वाढलेलं आहे, तो हरभरा झोपतो शेतकरी मित्रांनो. आणि जो हरभरा भरलेला नाही आहे, अजून भराचा आहे आणि दाट आहे, तो हरभरा झोपत नाही, एकामेकात जास्त गुंतलेला राहतो शेतकरी मित्रांनो तो. आणि दोन तासाची माफक पाणी आहे, ज्या शेतकऱ्यांनी जास्त पाणी दिलं असेल अडीच तीन तासाचा तो हरभरा पूर्ण झोपतो. पण असा जर वाढलेला हरभरा आणि माफक पाणी असेल तर ह्या हरभऱ्याला झोपत नाही. कारण की हे बघा, माझा हरभरा उभाच्या उभाच आहे, माफक पाणी दिलेलं आहे मी मोजून दोन तासाचं, आणि स्प्रिंकलरद्वारे माफक पाणी दिले जाते शेतकरी मित्रांनो. पट पाणी आपण मोजून देऊ शकत नाही. ते इकून दिलं का तिकून निघते शेत पुढे येथून, तुम्हाला अनुभव असेल, इकून द्यायचं आणि ते तिकून निघते, कुकून निघते काय निघते हे कोणालाच माहीत नाही. पण बुड्या असतात, भेगा गेलेल्या असतात, तर त्या पट पाण्याचा तो इश्यू येतो. पण स्प्रिंकलरचा येत नाही, मोजून दिल्या जाते वरतून नाही. जसं हे मी जुनी शिप बघा इथे लावलेली होती, आता हे नवीन उचललेली आहे बघा, हे शिप नवीन उचल, हे बघा आत्ताच उचललेली आहे मी, आणि हे जुनी शिप होती बघा, तुम्हाला दाखवतो. इथे जुनी शिप होती शेतकरी मित्रांनो, पहिल्या दिवस चवलीत. तर आता इथून तिकडे नेले. माझा हरभरा झोपल्यासारखा दिसतो का बघा, उभाच्या उभाच आहे नाही. तर अळीसाठी इमान आहे, फक्त अळीचंच औषध मारा शेतकरी मित्रांनो, काही भरणीसाठी काही आवश्यकता नाही आहे. आता काही दिवस राहिले नाही आहे, जमिनीतच अन्न पोषक तत्व आहे सगळे, काही पोटॅश, झिंक, गंधक, लोहा, खनिज सब जमिनीतच आहे. आता काही विनाकारण खर्च नका करू, कारण की आता राहिलेच किती दिवस आपले, वीस पंचवीस दिवस आहे. आणि भर खत भरणीचा जर फवारा दिला तर असंच भरते ना, ते नॅचरल भरू द्या ना शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपण तर पाणी दिलं नाही, काही आवश्यकता नाही आहे. फक्त अळी असन तर इमान मारा, फक्त कोरण, त्याचा रिझल्ट पहा किती, त्यानंच तर लवकर फास्ट येते अळी. आणि जर तुम्ही खता खत खताचा जर फवारा मारला तर लवकर येते हरभरा, कारण की ते आपण कृत्रिम पद्धतीने हरभरा भरून राहिलो, मग लवकर येते तो, खताची हीट पानही जळते.
फास्ट येते. ज्या शेतकऱ्यांना अनुभव आला असेल तर घाटे भरणी अवस्थेतील ऐंशी पंच्याऐंशी सत्तर दिवसाचा हरभरा राहते, तेव्हा शेतकरी काय करतात, फुल भरला पाहिजे म्हणून घाटे चांगले भरले पाहिजे म्हणून विद्रव खताचा फवारणी करतात. तर बघा भरतो हरभरा, पण हरभरा लवकर सोंगणीला येतो आणि शेवटचे घाटे दोन तीन भरतच नाही, कारण की समोर ओल नाही पुरत त्याले, तिथली ओलही पाहिजे. मग विद्रव खताचा फवारणी करायला तिथली ओलही पाहिजे आपल्या जमिनीत. तर म्हणून जर तुम्ही नुसतं अळीचंच निरीक्षण केलं आणि अळीचंच नियंत्रणात आणली भरपूर आहे, आपले घाटे खाल्ले नाही पाहिजे. आणि एक सांगतो, अळी जास्त असेल तेव्हाच फवारणी करा, नाहीतर करू नका. असं आहे. मग गरमी होऊन राहिली राजो शेतात शिप उचलताना तुम्हाला झाली का? तुमच्या इकडलं तापमान कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. आता आपण शिप लावलेली आहे आणि आता हे उद्या सकाळी लागणार दोन तास. आणि आता गव्हातलं तर झालंच आहे, तर दुसरी शिप उद्या उद्याला तिकडून लागणार. तर कोणी कोणी पूर्ण कंप्लीट ओलीत झालेला आहे, तर ओलीत जर होऊन चार पाच दिवस झाले असेल तर काय फरक पडला नक्की कमेंटद्वारे सांगा शेतकरी मित्रांनो. तुमची प्रतिक्रिया सांगा, कारण की तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी अमूल्य आहे शेतकरी मित्रांनो, नक्की. तर आता ज्या शेतकऱ्यांचा हरभरा लेट हरभरा आहे, आता ऊन तर तपून राहिली नाही का, नक्की पाणी द्या शेतकरी मित्रांनो. पंचावन्न साठ दिवसाचा जर हरभरा असतील तर पाणी द्या, कारण की ऊन तपून राहिली, मी आपा आम्हालाच तर पाणी द्यायला लागू राहिलं. तर एक पाणी द्या, ओलावा सपाट्यानं कमी होत आहे आणि थंडी नाही आहे तर हरभरा पाणी मागतो. जर तुम्हाला शक्य पाणी दिल्यानंतर जर तुम्हाला फवारणी जर जर ताळमेळ लागत असेल, फवारणी जर करता येत असेल तर फवारणी द्या शेतकरी मित्रांनो. फुल्यासाठी झेप द्या, कारण की पन्नास साठ दिवसाचा असताना पाणी दिल्या पाणी दिल्यानंतर फुलाची संख्या कमी होते, कारण की तो वाढीला लागतो. अजून झेप आवश्यक आहे, कारण की थंडी नाही आहे, झेपद्वारे अजून फुल पकडण्यास त्याला मदत होईल शेतकरी मित्रांनो. नाही तर पाणी थोडंसं ज्या डिसेंबरमध्ये जे ज्यांनी हरभरा पेरला त्यांना पाणी पाणी जास्त द्यावं लागेल. जर थंडीच असती आता जानेवारी महिन्यात शेवटच्या आठवड्यात तर पाणी थोडंसं कमी असतं तर चाललं असतं, कारण की थंडी ही खूप महत्त्वाची आहे आपल्या हरभऱ्याला, असं म्हणतो शेतकरी मित्रांनो मी. नाही तर आता आपलं ओलीत होऊनच राहिलं, चार पाच चार एक दिवसात ओलीत होऊन सोमवार मंगळवार बुधवारपर्यंत आपलं ओलीत होऊन जाणार आहे. आणि शिप लावायला बघा किती कसरत करावी लागते. Harbara वाढला आहे तर आपल्याला दोन्ही तास बाजूला करून शिप लावावं लागते, नाही? तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. अजून बाकीचे पाईप टाकायचे आहे आपले, तर टाकून घेतो आणि उद्या सकाळी फक्त बटन दाबायचं काम असलं पाहिजे, कारण की थंडी आहे, थंडीतनी पाईप उचलता नाही येत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.